तुमची अ, बायको एक वेळ तुमची मैत्रीण होऊ शकते, पण तुमची मैत्रीण तुमची बायको होणं.
मैत्रीण बायको होऊ शकते का? हा माझ्या मते हा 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 ह्या चित्रपटात तोच अर्जुनचा प्रवास आहे. हां, एक कुठला तरी तो आपला लिफ्टमधला सीन, त्याच्यातला <laughs> त्याच्यातला माझा बराचसा सीन कापून टाकलाय असं ह्याने.
हा.
हो, बराचसे बरेचसे शॉर्ट्स कापून टाकले.
अच्छा, हा.
तर मी रडकुंडीला आले होते.
सगळ्यात म्हणजे मराठीतला पहिला सिनेमा असेल ज्याच्यामध्ये एवढे एवढे जास्त व्हीएफएक्स वापरले गेलेत.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. प्रेमाची गोष्ट दोन हा चित्रपट घेऊन प्रेमळ व्यक्ती माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
जगास.
मस्त मस्त.
Yes. प्रेमाची गोष्ट दोन हा चित्रपट घेऊन येत आहे. जेव्हा आपला स्वतःचा टीजर आपण पाहतो, ट्रेलर आपण पाहतो, तर काय फिलिंग्स असते मनात, हे मला खरं तर सगळ्यात आधी जाणून घ्यायचंय तुझ्याकडून, कारण की पहिलाच marathi चित्रपट आहे.
अं, मी बघून नुसतं स्माईल करत होते, पण आतमध्ये इतके इमोशन्स आहेत. ते हिंदीमध्ये बोलतात मन में लड्डू फुटा, <laughs> अ, अशी फिलिंग येत होती. आणि I can't weight. मी आज तुमचा इंटरव्ह्यू संपवून घरी जाणार आहे आणि माझी आजीला मी हे ट्रेलर दाखवणार आहे. I am most excited about her reaction.
Yes Lalit, कसं वाटतं? आत्ताच एक रोमॅन्टिक फिल्म आली आणि त्याला भरभरून प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळाला. इतका आवड म्हणजे तो चित्रपट इतका आवडतो आजही प्रेक्षकांना. आणि खरं तर कॉंग्रॅच्युलेशन, कारण की खूप वेळानंतर असं होत होतं की मराठीत चांगला चित्रपट यावा आणि पुन्हा एकदा गर्दी व्हावी. आणि एक आरपार होता आणि एक दशावतार होता, दोन्ही चित्रपटांनी ते करून दाखवलं की पुन्हा एकदा अं, चित्रपटगृहात ती गर्दी आणली आहे. सो आता एक जबाबदारी वाढली आहे नवीन, पुन्हा एकदा प्रेमाची गोष्ट दोन घेऊन येताना.
अगदीच, आणि जबाबदारी मला वाटतं की वाढतच राहिली पाहिजे, त्याच्यानेच तुमची ग्रोथ होते. आणि अ, मी पूर्णपणे तयार आहे मला वाटतं, कारण माझा ह्या टीमवरही तितकाच पूर्ण विश्वास आहे की आम्ही ह्या जबाबदारीसाठी पूर्णरित्या तयार आहोत. याच्यामध्ये भरपूर वेगवेगळ्या गोष्टी आहेत ज्या लोकांना सरप्राईज करतील आणि लोकांना एंटरटेन करतील.
येस, पण स्वतःचा टीजर आणि ट्रेलर आत्ता जो रिलीज झाला जस्ट आणि पाहिला पहिल्यांदा मोठ्या पडद्यावर, काय फिलिंग्स होत्या तेव्हा मनात? आता
खूपच मिक्स इमोशन असतात. अ, तर अ, आम्ही जो सिनेमा आहे बरेच दिवस शूट करत होतो, अ, त्याचं खूप मोठं स्केड्यूल होतं, खूप वेगवेगळे लोकेशन्स होते. तेव्हा पाहत असताना आपल्याला ते सगळं जाणवत राहतं, आठवत राहतं की अरे यार आपण इथे गेलो होतो. त्याच्यामुळे पहिल्यांदा बघता आम्हाला तो ट्रेलर मला वाटतं की तीन चार वेळा बघावा लागतो, तेव्हा कुठे जाऊन आम्ही एक थर्ड पर्सन म्हणून तो बघू शकतो. कारण प्रत्येक वेळेला बघताना वेगळ्या आठवणींचा उजाळा मिळतो, तेव्हाच्या काही गोष्टी असतात त्या आठवतात आपल्याला. तर ते सगळं आठवत होतं, त्याच्याबरोबरचे किस्से आठवत होते, ते सीन आठवत होते आणि खूप छान वाटत राहतं आपल्यालाच. मला उलट तुला विचारायचं की तुला कसं वाटलं ट्रेलर बघून?
आम्हाला खूप छान वाटलं. म्हणजे मी ते झाल्यावर अ, सतीश सरांकडे गेले आणि सतीश सरांना बोलली, सर कमाल वाटतोय. म्हणजे प्रेमाची गोष्ट जेव्हा आलेला तेव्हा आपण पाहिलेला, आणि तेव्हा नसतं का की एक चित्रपट येतो आणि तेव्हा आपल्याला आणखी अपेक्षा वाढतात, तर ती जर ट्रेलर दोन्ही पाहून अपेक्षा पूर्ण होतील याची खात्री झाली आता.
बरोबर. Thank you, thank you.
Yes, तुला काय वाटतंय?
आपण जेव्हा काम करत असतो तेव्हा ते आपण खूप सिन्सिअरली करतो आणि ते चांगलं ट्रान्सलेट होईल पडद्यावर अशी अशी असा होप असतो आपल्याला. तर ते बघून मला मला तो ओव्हरऑल सगळं सगळं ट्रेलर बघून खूप समाधान झालं. खूप ट्रेलरच्या आधी खूप ट्रेल येण्याच्या आधी खूप एक्साइटमेंट होती की कसं असेल, काय असेल. पण ओव्हरऑल रिस्पॉन्स बघून आणि ट्रेलर बघून इन जनरल मला खूप मला समाधान झालं की हां, व्यवस्थित झालं.
येस, मगाशीच तू म्हणाली की यावर्षी लग्न झालं आणि आता चित्रपट आला. टीजर ट्रेलर नंतर नवऱ्याची काय रिएक्शन होती, त्याने काय प्रतिक्रिया दिल्या?
तो माझ्यापेक्षा जास्त तो एक्सायटेड आहे एकवीस ऑक्टोबरसाठी आणि तो सगळं मला त्याचे सतत मेसेजेस आहेत की झाला का ट्रेलर लॉन्च, मग तुझ्या लुकचा आज मला फोटो पाठव वगैरे. सो <laughs> तो खूपच एक्सायटेड आहे आणि तो इन जनरलच खूप सपोर्टिव्ह आहे. त्यामुळे I am blessed to have him as my husband.
Yes, पण जेव्हा ट्रेलर आला आणि ट्रेलरमध्ये एक वाक्य होतं आणि तू मगाशी म्हणालीस की माझा नवरा माझा बेस्ट फ्रेंड आहे आणि ट्रेलरमध्ये अपोजिट आहे, काय ते वाक्य नेमकं?
की तुमची बायको एक वेळ तुमची मैत्रीण होऊ शकते, पण तुमची मैत्रीण तुमची बायको होणं.
येस, सो याबद्दल काय बोलायचंय, काय मत मांडायचं यावर तुला?
मला असं वाटतं की तुमची मै बायको तुमची मैत्रीण ही असलीच पाहिजे, कारण कुठल्याही प्रेमात प्रेमाचे वेगवेगळे पैलू असतात ना, त्याच्यात मैत्री, विश्वास हे हे त्याचे पैलू आहेत. तर मैत्री ही असलीच पाहिजे नवरा बायकोमध्ये. आणि ह्या पिक्चरबद्दल बोलायचं झालं तर मैत्रीण बायको होऊ शकते का, हा माझ्या मते हा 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 ह्या चित्रपटात तोच अर्जुनचा प्रवास आहे <laughs> जो तुम्हाला बघायला मिळेल एकवीस ऑक्टोबरपासून.
येस, नक्कीच. पण आता त्याच अर्जुनला विचारते, प्रेमाविषयी नेहमीच आपलं मत मांडलं जात नाही, पण लग्न याविषयी किंवा प्रेम असं जनरल काय मत आहे ललितचं? असं प्रेम आणि लग्न याविषयी ललितचं काय मत आहे?
कशाबद्दल? या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत <laughs> असं मला वाटतं.
हो, पण
त्यांची सांगड घातली जाते बऱ्याचदा आणि सांगड घालून कदाचित एक चांगली गोष्टही होऊ शकते. लग्नात प्रेम असेल तर कोणाला नको असतं ते, प्रेमात लग्न झालं तर तेही कोणाला नको असतं. पण मला असं वाटतं या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत.
येस, पण आता जसं मैत्री पण अशी तुमच्या चित्रपटात दिसते, तर त्या मैत्रीबद्दल मी तिला विचारेल, मैत्री या कन्सेप्ट बद्दल तुझं काय मत आहे आणि काय वाटतं मैत्री कशा कशा पद्धतीने आपल्याला घडवत असते?
एकतर मैत्रीचं कॉन्सेप्ट मला विचार, मला लग्नाबद्दल विचारलं.
मला लग्नाबद्दल विचारलं.
ओके चालेल, तू पण मैत्रीबद्दल बोलू शकतो.
नाही नाही नाही, तू बोल.
मैत्री खूप महत्वाची. I think friends are very important in your celebratory time, in your difficult times. माझ्यासाठी माझे फ्रेंड्स उभे राहिलेत आणि त्यांच्यासाठी मी नेहमी असते. आणि मी बोलते ना, सनकी दोस्त हवेत, जे खूप अ, समजू असतात ना, ते लोक जेव्हा वेळ असते ना पळून जातात, ते नको आहे मला. आणि मी पण त्यांच्यासाठी थोडी सनकी आहे की काय काय झालं, येते मी, आहे मी अशी, मी नेहमी अशीच राहिली आहे. सो आणि माझी एक सवय आहे, मी कुठेही जाते ना मी मैत्री शोधते. आणि ह्या इंडस्ट्रीमध्ये that's difficult, but touch wood I been blessed की ना शोधताही कधी कधी अशी मैत्री मिळते.
येस
आणि अम, ह्या दोघीत मला ते मिळाली आहे. So I am very very happy to make new friends and have a great professional setup as well with them. आणि I think it's going to shine through in our chemistry when it releases on twenty first of October.
Yes, किती छान marathi बोलतेस. मला सांग, या दोघांनी किती मदत केलेली सेटवर जेव्हा marathi ते स्क्रिप्ट रीडिंग असेल?
आतापर्यंत करतात.
वा,
काय काय असतं माहिती, आम्ही लोक प्रमोशन्समध्ये असतात आणि मी दोन तीन नवीन शब्द मला ऐकायला येतात, मग मी अशी बसते आणि ललित म्हणते ह्याचं काय, तर तुम्हाला सांगणार काय, कोणता तो वर्ड होता, स्किट, प्र
अं, प्रहसन.
प्रहसन. तर ते लोक त्यावेळेस बोलले, मी ऐकून घेतलं, मग ते प्रहसन म्हणजे काय, तर skit. I okay, now next time I want to use this word प्रहसन. So या काहीतरी नवीन शिकायलाच मिळतं.
येस
पण ऍक्च्युली ते त्यात तिचं पण हे आहे की ती तेवढी क्युरियस आहे की ती तिला सतत ते जाणून घ्यायचंय, तिला ते सतत काय काय आहे हा शब्द काय, मी हे कसं बोलू, मी कसं करू, तर तेच तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर ती मेहनत, ती सिन्सिअरिटी खूप महत्वाची आणि ती आहे.
नक्कीच. आणि आम्हाला टीजर मधनं ट्रेलर मधनं ते दिसतेच, पण मला तुलाच विचारायचं आहे, जेव्हा रोमॅन्टिक प्लस ललित असं एक समीकरण म्हणलंय आणि रोमॅन्टिक चित्रपट प्लस सतीश राजवाडे हे एक समीकरण म्हण, हे जेव्हा एकत्र येतं तेव्हा धमाका होतो. मला सांगणार, हे जे समीकरण एकत्र आलंय कशा पद्धतीने ते जुळून आलंय आणि कशा पद्धतीने आता ते समोर येणार आहे?
मला जेव्हा विचारलं गेलं तेव्हा मला मला खरंच थोडा वेळ मी मला ते गॅदर करायला मला थोडासा वेळ लागला. पण मी जेव्हा भेटलो आणि मला कळलं की अशी गोष्ट आहे आणि अशा पद्धतीचं हे करायचंय, मला नाही म्हणायचं काही कारणच नव्हतं. कारण सतीश सर आहेत, मला स्वतःला मी मी जे म्हणतोय खूप आधीपासून की मला रोमॅन्टिक फिल्म करायची होती, out and out romantic film करायची होती आणि सतीश राजवाडे सर बरोबर रोमॅन्टिक फिल्म करायला मिळते त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट असूच शकत नाही. त्यांचा हातखंडा आहे, त्यांनी ज्या पद्धतीने ते त्यांच्या हिरो हिरोईन्स यांना प्रेझेंट करतात ते लोकांच्या वर्षानुवर्ष लक्षात राहतं आणि त्यामुळे त्यांची गाणी लक्षात राहतात. तर ते खूप प्रेमाने ती प्रेमाची गोष्ट सांगतात आणि त्यात प्रेमाची गोष्टच सांगण्यासाठी त्यांनी मला निवडलं याचा मला खूपच जास्त आनंद आहे.
आणि ब- काय आता मला मला ते तू म्हणालीस ते समीकरण, जर तसं समीकरण असेल आणि तो धमाका, मला वाटतंय की तो खूप मोठा धमाका व्हावा आणि लोकांना हा सिनेमा वर्षानुवर्ष लक्षात राहावा.
येस, जसं तू म्हणालास की निवड झाली, फोन येणं आणि आपल्याला कळणं की आता आपण ह्या रोलसाठी सिलेक्ट झालो, एक असतं ना की ती एक वेगळीच फिलिंग होऊन जाते, कारण की ज्यांच्यासोबत काम करायचं आपण स्वप्न बघतो ते एक प्रकारे पूर्ण होतं. काय होती ती फिलिंग्स तेव्हा?
अ, मला एक्सप्रेस नाही करतायत बऱ्याचदा, मला मला स्वतःलाच त्या त्यावेळेसही कळत नाही की काय, how to express it. पण पण ती चांगलीच असते फिलिंग. असंच कुठेतरी वाटत राहतं की आपण याच्या आधी ज्या काही गोष्टी केल्या आहेत त्या कदाचित बरोबर केल्या आहेत, त्यामुळे कदाचित आपण इथपर्यंत पोहोचलो होतो आणि आता पण आपल्याला ही संधी मिळते. तर प्रयत्न तोच असतो की आता इथून पुढेही ते काम करत असताना आपण ते कसं जबाबदारीने पार पाडू आणि अजून आपलं काय आहे जे या प्रोजेक्टला देऊन आपण ते प्रोजेक्ट अजून अजून चांगलं करू शकू.
येस, नक्कीच. अं, मला रुचाला विचारायचंय, काय सांगशील कशा पद्धतीने ही भूमिका आम्हाला पाहायला मिळणार आहे आणि जसं त्याला विचारलं की निवड कशी झाली आणि या सगळ्यासोबत एक वेगळी रुचा आम्हाला यात कशा पद्धतीने पाहायला मिळेल?
अम, माझी निवड कशी झाली ते आधी सांगते तुला. अम, मला रोहन मापुसकर यांनी ह्या फिल्मचं कास्टिंग केलं आहे आणि अ, तो माझा खूप चांगला मित्र आहे. तर त्याचा मला अ, एके दिवशी फोन आला की अ, एक marathi सिनेमा आहे. तर अ, आणि मी जेव्हा त्याच्यानंतर सतीश राजवाडे हे नाव ऐकलं, त्याच्यानंतर मी माझी एक्साइटमेंट लेवल मी आधी ओके ओके असं करत होते आणि त्याच्यानंतर ते त्या- ती इथे गेली एक्साइटमेंट लेवल. आणि अ, तो म्हणाला की त्याने तुला भेटायला बोलवलं आहे. आणि मी त्यां- त्यांना जेव्हा भेटले तेव्हा ती मीटिंग एवढी अम, सहज झाली. त्याने मला कॅरेक्टर एक्सप्लेन केलं आणि अ, मी जी संपूर्ण गोष्ट ऐकली त्याच्यात मी प्रेमात पडले त्या गोष्टीच्या आणि मी I think instantly ठरवलं की मला I want to be a part. आणि सतीश राजवाडे यांनी डिरेक्ट केलेला सिनेमात कोणाला काम करायचं नसेल. सो मी लगेचच ठरवलं. मेरी ही अतिशय सिम्पल मुलगी आहे, ती गर्ल नेक्स्ट डोअर आहे. अम, तिचा तिच्या मित्रांवर खूप जीव आहे. अ, मित्रांसाठी ती खूप सेल्फलेस आहे. अ, ते तुम्हाला चित्रपटात बघायला मिळेलच. अ, आणि खूप मजा आली मला अ, हा चित्रपट करताना. ललितसारखा कोस्टार दुसऱ्या चित्रपटात मिळणं अ, ही भाग्याची गोष्ट आहे. आणि अ, तो खूपच कमालीचा अ, सहकलाकार आहे. अ, दुसऱ्या व्यक्तीला खूपच तो देतो आणि अतिशय सेल्फलेस आहे.
खूप स्पॉन्टेनियस आहे तो, is a fantastic actor आणि त्याच्या त्याचं काम मी आत्तापर्यंत बघत आली आहे आणि मला ते मला त्याचं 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 प्रत प्रत्येकच पात्र खूपच वेगळं आहे आदल्यापेक्षा. तर त्याच्याबद्दल मला प्रचंड आदर आहे आणि मलाही असे वेगवेगळे सिनेमे करायला मिळावे अशी माझी इच्छा आहे. त्याची जी ट्रॅजेक्टरी आहे ती खूप इंटरेस्टिंग आहे. रिधिमाबरोबर माझे खूप सीन्स नाही आहेत, पण आम्ही ऑफस्क्रीन बरीच धमाल मस्ती केली आहे जेव्हाही भेटलो आणि तिच्यात एक मला चांगली मैत्रीण मिळाली आहे. बाकीही या सिनेमामध्ये जे दिग्गज आहेत, अविनाश नारकर, रमाकांत दायमा, प्रसाद बर्वे, त्या सगळ्यांबरोबरच मला काम करायला खूप मजा आली. स्वप्नील सर आणि भाऊ कदम यांच्याबरोबर माझे सीन्स नाही आहेत, पण जे बघायला मिळतंय ऑनस्क्रीन ते खूपच म मजेदार आहे.
येस
मजा आली.
येस, मी तुला विचारेल की तुझी कशा पद्धतीने भूमिका वेगळ्या पद्धतीने आम्हाला तू पाहायला मिळणार आहेस?
सो जे लोक मला <clears throat> ओळखतात त्यांना माहिती आहे की माझी पर्सनॅलिटी अशी की मी खूप सगळीकडे I talk and I am very energetic and म्हणजे मी मोजून बोलत नाही आणि ते मला चेंज करायचं माझ्यात पण होत नाही माझ्याशी. अ, माझा जो कॅरेक्टर आहे प्रियाचा, she is a very, how do I say, she gets her point across without speaking much. ती खूप फोकस्ड आहे, ती अम्बिशियस आहे, तिला माहिती तिला काय हवंय लाईफमध्ये. हो, मी अम्बिशियस आहे, मी फोकस्ड आहे, पण कधी कधी I am human, I waver. So there is that difference between Ridhima आणि प्रिया. अँड नेहमी एक कॅरेक्टर काहीतरी शिकवून जातं. I think I am going to learn a lot from Priya's character.
वा, पण आता ललित शेवटी मैत्रीवर बोलण्याची संधी देते. या मैत्रीबद्दल काय सांगशील की किती सेटवर मजा मस्ती केली आणि ललित मस्तीखोर आहे असं मी ऐकलंय, सो ते कितपत खरं?
बिलकुल. <laughs> मला यांच्याकडून खूप शिकायला मिळालंय, कारण ते ते वेगळ्या कुठून तरी इंडस्ट्रीमधून किंवा त्यांच्या वेगळ्या कामाच्या बॅकग्राऊंडमधून ते आलेले आहेत आणि त्यांचं खूप जास्त फ्रेशनेस होता. उलट मला ते टिकवायचं होतं त्यांच्याबरोबर काम करत असताना, कारण ते त्यांचं काम तसं त्या रोलमध्ये, त्या कॅरेक्टरमध्ये लोकांनी बघितलेलं नाहीये. त्याच्यामुळे ते जे करणार आहेत, त्या ज्या पद्धतीने ते रिॲक्ट करणार आहेत, ते जसं त्या सीनमध्ये असणार आहेत, ते सगळं खूप फ्रेश असणार आहे लोकांसाठी. तर तो फ्रेशनेस टिकवणं हे माझ्यावर माझ्यावरती जबाबदारी होती आणि त्यांनी इतकं सपोर्टिव्हली आणि इतक्या सिन्सिअरली काम केलेलं आहे. तुम्हाला बिलकुलच वाटणार नाही की हिची पहिली फिल्म आहे किंवा हिची दुसरी फिल्म आहे, असं तुम्हाला हे बघताना बिलकुलच वाटणार नाही. एवढ्या त्यांनी सफाईने काम केलेलं आहे. आणि त्या दोघींचंही मी जसं म्हटलं की रिधिमा एवढी क्युरियस होती, ती काम करत असताना सुद्धा तिचं सतत भाषा आणि याच्यावर तिचं मेहनत, ती ती तिचा तिचा अभ्यास करून यायची. रुचाच्या बाबतीत बऱ्याच लोकांना हे माहिती नसेल, पण ती लॉयर आहे, ती ती प्रॅक्टिस करते आणि तिचं
हो.
Practicing lawyer.
Practising lawyer आहे ती. ती आत्ता सुद्धा ती काम करते. ती काम करत असताना हे काम करत होती. तर मला मला नाही मल्टीटास्किंग स्वतःला जमत. मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे की जेव्हा तुम्ही असं दोन्ही गोष्टी एवढ्या चांगल्या पद्धतीने त्यांना न्याय देऊ शकताय आणि तरी सुद्धा तिचं काम कधीच त्या ह्या कामाच्या आड आलं नाही किंवा हे काम कधीच त्या कामाच्या आड गेलं नसणार याची मला पूर्णपणे खात्री आहे. पण मला सेल्यूट आहे ह्या दोघींनाही की ते त्यांची बाकीची सगळी गोष्टी आणि सगळ्या गोष्टी सांभाळून ज्या पद्धतीने आणि ज्या सिन्सिअरिटीने त्यांनी काम केलेलं आहे. तुम्ही जेव्हा ही फिल्म बघाल, तुम्हाला ही मला वाटते की नवीन एक केमिस्ट्री बघायला मिळणार आहे आमच्या तिघांमधली असेल जी काही, आणि एक चांगली लव्ह स्टोरी तुम्हाला बघायला मिळेल जी तुम्हाला लक्षात राहील कायम.
नक्कीच. पण मस्तीखोर असं म्हटल्यावर ज्या बाकीच्या दोघी हसल्यात त्यांनाच विचारेल की खरंच किती मस्तीखोर आहे की शांत आहे?
शांत.
अजिबात नाही.
<laughs> सटल मस्ती आहे त्याची अशी म्हणून.
हा,
पण या सेटवर काय प्रँक वगैरे काही केलेस की नाही?
असं रँक
का तू प्रँक वँक करत नाही आहे?
अरे तो करतो.
What यार Lalit, why were we not the chosen ones? का आमच्यावर प्रँक नाही केली? आता प्रमोशन झाले.
हे तुला ते आठवत आहे? एक आमचा एक सीन आहे, ते मला सांगितलं की ते कापून टाकलाय सीन.
कुठलं?
एक एक तुम्हाला आठवत आमचा एक सीन आहे, त्याच्यामध्ये माझ्या मते आम्ही शूट करत होतो, त्याच्या शे त्याचा शेवट आला होता आणि ह्याने मला सांगितलं, ह्याने आणि सतीश सरांनी, की माझ्या मते ते कुठलं तरी, हां एक कुठला तरी तो आपला लिफ्ट मधला सीन, त्याच्यातला <laughs> त्याच्यातला माझा बराचसा सीन कापून टाकलाय असं ह्याने.
हा
हो, बराचसे बरेचसे शॉर्ट्स कापून टाकले, तो रिड्यूस केलाय असं ह्याने बराच वेळ प्रिटेंड केलं.
अच्छा हा.
आणि जोपर्यंत तोपर्यंत मला वाटत होतं की खरंच माझे शॉर्ट्स कापून टाकले आणि मी रडकुंडीला आले होते. आणि हा मला म्हणतो, तुला वाटतं का मी खोटं बोलून, तुला वाटतं का मी खोटं बोलून, स्ट्रेट फेसने बिंदास माझी खिल्ली उडवत होता. मग नंतर जाऊन सांगितलं त्याने मला. तर असं सटल सटल आहे त्याचं असं.
काय ललित? पण ललित, आता चित्रपटात एवढे छान गाणे देखील आहे, मला त्याच्याबद्दल ऐकायचंय खरं तर. इतकी छान गाणी जेव्हा शूट होतात तो एक्सपिरियन्स कसा होता?
आम्ही गाणी शूट केली तेव्हा आमच्याकडे गाणी नव्हती. ते मला वाटतं संपूर्ण क्रेडिट सतीश सरांना जातं की त्यांच्या विजनने ते गाणी शूट झाली आहेत. आम्ही आम्हाला जे मुवमेंट्स आणि ज्या मोंटाजेस मधल्या गोष्टी सांगितल्या होत्या त्या आम्ही करत होतो, पण ते सुंदर दाखवायचं काम सतीश सर आणि प्रसाद सर, प्रसाद भेंडे जे आमचे सिनेमॅटोग्राफर आहेत, त्यांनी केलेलं आहे.
आणि चांगली गाणी आपल्या आपल्या सिनेमाच्या यादींमध्ये असणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे. तर मला असं वाटतं की ही जी काही गाणी आता ऍड झाली आहेत चांगल्या गाण्यांबरोबर, तर ही चांगली गाणी लोकांना नेहमीच लक्षात राहतील, त्यांच्या मनामध्ये ती राज्य करतील, मनावर राज्य करतील. ही गाणी जशी तुम्ही ऐकता ना, ती हळूहळू हळूहळू स्लो पॉइझन सारखी तुमच्या मनात शिरून मला वाटतं की ती घर करणार आहेत सगळ्यांच्या याच्यामध्ये, ती गुणगुणत राहतात तुम्हाला.
नक्कीच. आणि मला असं वाटतं ललितचा हा लुक देखील प्रेक्षकांच्या मनात घर करणारच आहे.
<laughs>
खूप कमेंट्स आल्यात मगासपासून, तू मगाशी जसं म्हटलेलास की काय कमेंट्स आल्यात आणि काय लुकला प्रतिसाद मिळतोय प्रेक्षकांचा तुला?
हो, त्याची मला वाटतं की थोडीशी लोकांना आठवण होते आदित्य देसाईची, आणि आदित्य देसाईवर लोकांनी भरभरून प्रेम केलेलं आहे. अजूनही लोका लोक ती मालिका बघतात आणि मला अजूनही बऱ्याच ठिकाणी आदित्य म्हणून हाक मारली जाते. अजूनही ते म्हणतात की आदित्यसारखा नवरा किंवा आदित्यसारखा जावई मिळाला पाहिजे. असं जिथे जिथे मी जातो ते इतकं ते लोकांच्या मनावर कोरलं गेलेलं आहे ते कॅरेक्टर. आणि जर त्याची आठवण जर तुम्हाला या कॅरेक्टरमध्ये होत असेल तर मी तुम्हाला एवढंच सांगेन की हे पात्र सुद्धा तुम्हाला तसंच प्रेम देणार आहे, हे पात्र सुद्धा तुम्हाला तसंच लक्षात राहणार आहे. तर जेवढं प्रेम तुम्ही त्या पात्रावर केलं तितकंच प्रेम या कॅरेक्टरवर सुद्धा करा.
येस, नक्कीच. पण प्रेमाची गोष्ट दोन हा वेगळ्या धाटणीचा एक सिनेमा तुम्ही घेऊन येतात. मला एक सांगा, जेव्हा चित्रपटगृहात प्रेक्षक बसतील आणि दोन अडीच तास तीन तास जो चित्रपट बघून जेव्हा बाहेर पडतील तेव्हा काय घेऊन जातील असं प्रेक्षकांना सांगावं असं वाटतंय?
मला वाटतं की खूप सगळ्यात जास्त तुम्ही तुमचं मनोरंजन होणार आहे, म्हणजे ज्याच्यासाठी हा सिनेमा केला गेलेला आहे की तुमचं आम्ही तुम्हाला एंटरटेन करावं, आणि ते एंटरटेन करण्यासाठी आम्ही कुठलीही गोष्ट कमी पडू दिलेली नाहीये. आमच्या संपूर्ण टीमने जी काही मेहनत घेतलेली आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असं, जो आमचा बॅकबोन आहे आमच्या सिनेमाचा, तो म्हणजे व्ही एफ एक्स. सगळ्यात म्हणजे मराठीतला पहिला सिनेमा असेल ज्याच्यामध्ये एवढे एवढे जास्त व्ही एफ एक्स वापरले गेलेत. आणि ते का वापरले गेले, ती जादू काय आहे, ती जादू तुम्हाला आमच्या सिनेमात बघायला मिळेल. कारण अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मॅजिकल आहेत आणि ती मॅजिक दाखवायला आम्ही कुठेही कसर कमी पडू दिलेली नाहीये की marathi सिनेमा आहे मग मग कुठेतरी आपण तडजोड नाही केलेली आहे कुठेच, आणि आम्ही तुम्हाला ग्रँटेड नाही घेतलेलं आहे. तर जिथे जिथे गरज आहे, जिथे जिथे जे दाखवायची गरज आहे तिथे तिथे ते दाखवण्यासाठी जे काही करावं लागेल ते सगळं आम्ही केलेलं आहे. चांगली सुंदर गाणी आहेत, दोन सुंदर नायिका आहेत आमच्या सिनेमामध्ये, उत्तम उत्तम नट आहेत, कलाकार आहेत, स्वप्नील जोशी भाऊ असे मातब्बर कलाकार आहेत, आणि त्याचबरोबर अजून बरेच लोक आहेत, आमचे टेक्निशियन्स आहेत ज्यांनी खूप मेहनतीने ही फिल्म ज्या पद्धतीने दिसते तशी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मला वाटत नाही की आम्ही तुम्हाला निराश करू कुठल्याही लेवलवर. हा सिनेमा तुम्हाला सगळ्यांना खूप जास्त एंटरटेन करणार आहे हे मी तुम्हाला खात्रीशीर पद्धतीने सांगतो. आणि मला वाटतं प्रेमाची गोष्ट आहे तर ती आपल्याला आवडतेच बघायला.
येस
दिवाळीमध्ये हा सिनेमा येतोय, या दिवाळीमध्ये मला वाटतं की वातावरणात ऑलरेडी एक एक जादू असते, आणि आमच्या या फिल्ममध्ये करेक्ट आमच्या फिल्ममध्ये प्रेमाची जादू आहे.
येस आणि त्यात तुमच्या प्रेमाचा बॉम्ब फुटणार आहे.
तर अ, ही जादू तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्ही ती घरी घेऊन जाल, तुम्हाला परत बघावीशी वाटेल याची मला खात्री आहे.
येस
आता अजून काय बोलू, सगळं त्याने कव्हर केलेलं आहे आणि इतकं छान एक्सप्लेन केलं आहे.
<laughs>
प्रेमाच्या बद्दल सिनेमा आहे, प्रेमात पाडणारा सिनेमा आहे आणि प्रेक्षकांना हा सिनेमा आपल्या प्रेमात नक्की पाडेल याची मला खात्री आहे.
येस
अ, सगळंच आहे या सिनेमामध्ये. It's an entire package. Drama आहे, रोमॅन्स आहे, कॉमेडी आहे. अम, आम्ही खूप प्रेमाने हा सिनेमा बनवला आहे आणि अ, सगळ्यांनीच खूप मेहनत घेतली आहे या सिनेमावर आणि तो तुम्हाला आवडेल ह्याची मला खात्री आहे.
येस, तुला काही बोलायचंय?
Everything that they've said and <laughs> more. Please तुम्ही सर्वांना अ, आम्ही रिक्वेस्ट करतोय आणि I know you are going to enjoy it with your friends and family. So please definitely watch the film on एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आमची बंपर दिवाळी होणार आहे. सो ओपनिंग तुमच्याशीच.
वा, so thank you so much आणि all the very best.
Thank you, thank you.
Thank you. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.